Maharashtra Kranti News, आवाज सर्वसामान्यांचा.
नाशिक पठाण भाई घेऊन फिरत होता हातात कोयता, पोलिसांनी त्याच हातात ठोकल्या बेड्या. नाशिक शहरात आगामी काळात होणाऱ्या सणानिमित्ताने अवैधरित्या शस्त्र बाळगणाऱ्यांवर कारवाईच्या सूचना पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी दिल्या होत्या. त्या अनुषंगाने दिनांक 15 फेब्रुवारी रोजी गुन्हे शाखा युनिट 2च्या पथकाला माहिती मिळाली. एक इसम हातात कोयता घेऊन देवळाली गाव स्मशानभूमी गेटच्या समोर येणाऱ्या जाणाऱ्या लोकांना कोयत्याचा धाक दाखवून दहशत माजवत आहे. त्यानुसार पथकाने सापळा रचून फैज पठाण या सिताफीने ताब्यात घेऊन त्याचे पूर्ण नाव विचारत फैज निजामुद्दीन पठाण, राहणार देवळाली गाव राजवाडा, नाशिक रोड असे सांगितले. त्याच्याकडून धारदार लोखंडी कोयता जप्त केला असून त्याला पुढील कारवाईसाठी नाशिक रोड पोलीस ठाण्याच्या ताब्यात देण्यात आले. सदर कामगिरी वरिष्ठांच्या सूचनेनुसार पोलीस निरीक्षक विद्यासागर श्रीमनवार, श्रेणी पोलीस उपनिरीक्षक मुक्तार खान पठाण, शंकर काळे, विलास गांगुर्डे, प्रेमचंद गांगुर्डे, नंदकुमार नांदुरीकर, चंद्रकांत गवळी, प्रकाश महाजन, वाल्मिक चव्हाण, मनोज परदेशी, जितेंद्र वजरे, प्रवीण वानखेडे अशांनी उत्कृष्टरित्या कामगिरी पार पाडली. महाराष्ट्र क्रांती न्यूजसाठी मुख्य संपादक प्रकाश बागुल, नाशिक.
अशाच नवनवीन बातम्या पाहण्यासाठी आमच्या Maharashtra Kranti News या यूट्यूब चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.